अंगची मात्रा, रला अंगची मात्रा रंग. सादर करत आहे Shridevi Devgunde.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करावे आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.
अंगच्या मात्रेला मराठीमध्ये अम असा उच्चार केला जातो, तसेच त्याला अक्षरावरील अनुस्वार असे म्हणतात. आपण येथे अम असा उच्चार न करता त्याचा उच्चार आपण अंग असे करणार आहोत, जेणेकरून आपल्याला वाचन करताना सोपे जाईल. चला मग आपण सुरू करूया.
कला अंगची मात्रा कंग, खला अंगची मात्रा खंग, गला अंगची मात्रा गंग, घला अंगची मात्रा घंग, चला अंगची मात्रा चन, छला अंगची मात्रा छंग, जला अंगची मात्रा जंग, झला अंगची मात्रा झंग, टला अंगची मात्रा टंग, ढला अंगची मात्रा ठंग, डला अंगची मात्रा डंग, ढला अंगची मात्रा ढंग, नला अंगची मात्रा न, तला अंगची मात्रा तंग, थला अंगची मात्रा थंग, दला अंगची मात्रा दन, धला अंगची मात्रा धन, नला अंगची मात्रा न, पला अंगची मात्रा पण, फला अंगची मात्रा फन, बला अंगची मात्रा बन, भला अंगची मात्रा भंग, मला अंगची मात्रा मंग, यला अंगची मात्रा यंग, रला अंगची मात्रा रंग, लला अंगची मात्रा लंग, वला अंगची मात्रा वंग, शला अंगची मात्रा शंग, शला अंगची मात्रा शंग, सला अंगची मात्रा संग, हला अंगची मात्रा हंग, ळला अंगची मात्रा ळ, शला अंगची मात्रा शंग, त्रला अंगची मात्रा त्र, न्यला अंगची मात्रा न्य, श्रला अंगची मात्रा श्रंग.